Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील जय बाबाजी इंग्लिश मीडियम स्कूल बोलठाण व भीमराज काटकर विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज बोलठाण विद्यालयमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात येऊन वृक्षारोपण करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. भारतीय स्वातंत्र्य दिन जय बाबाजी इंग्लिश मीडियम स्कूल व श्री भीमराजचा काटकर विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज बोलठाण विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या विद्यालयातील ध्वजारोहणचे ध्वजापूजन बोलठाण ग्रामपंचायतचे उपसरपंच अंजुम रफिक पठाण यांच्या हस्ते करण्यात आले, तर बोलठाण ग्रामपंचायतचे सरपंच वाल्मिक गायकवाड यांच्या हस्ते श्रीफळ फोडण्यात आले. तिरंगा ध्वजेचे ध्वजारोहण गोकुळ सेठ कोठारी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे प्राचार्य मनीषा काटकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे नियोजन संगीता शितोळे मॅडम व तेजस्विनी कोल्हे मॅडम यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भीमराज काटकर सर यांच्या हस्ते, प्राचार्य मनीषा काटकर व शिक्षक वर्ग यांच्या हस्ते यावेळी शाळेच्या परिसरात 50 नारळाचे वृक्ष लागवड करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी बोलठाण येथील रफिक पठाण, बोलठाण ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य मनोज रेडे, अस्वाताई, तर मच्छिंद्र काळे, संतोष साळवे आणि पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भीमराज काटकर सर यांनी कर्मचाऱ्यांचे कौतुक करून आलेल्या मान्यवरांचे हार्दिक स्वागत केले व आभार मानले. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.